जय भारत, मी अमोल जगधनी. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे धम्मभूमी आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते जतमधील गुगवाड हे गाव आहे, ज्या ठिकाणी अथर्व चंद्रकांत सांगलीकर यांच्या अथक परिश्रमातून ही धम्मभूमी उभी राहिलेली आहे. आणि ही जी जागा आपण जर पाहिली तर ती पंचवीस एकरमध्ये जागा आहे. उद्या आपल्याला माहिती आहे की बुद्ध पौर्णिमा आहे, तथागत गौतम बुद्धांचा जन्मदिवस आहे. या अनुषंगाने वेगवेगळे श्रामणेर शिबिर या ठिकाणी भरले जातात. पण याच धम्मभूमीविषयी आपल्याला थोडीशी माहिती घ्यायची आहे आणि आपल्यासोबत काही कार्यकर्ते मंडळीसुद्धा आहेत, या ठिकाणी भेट द्यायला आले आहेत. आपण याची चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर श्रामणेर शिबिरमध्ये भंतेजी सुद्धा आहेत. भाटकर सरांपासून सुरुवात करूया. सर, आपलं स्वागत आहे या चर्चेमध्ये. तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात. आपण पाहिलं तर ही धम्मभूमी आहे. या धम्मभूमीविषयी थोडीशी माहिती द्या की कशा प्रकारे ही धम्मभूमी उभी राहिलेली आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापक अशोक भटकर, अ, अथर्व चंद्रकांत सांगलीकर चॅरिटेबल ट्रस्ट, गुगवाड, तालुका जत, जिल्हा सांगलीच्या वतीने मी आपल्याला ही माहिती देत आहे. अ, उद्योगपती सी आर सांगलीकर साहेबांनी या त्यांच्या सम्यक आजीविकेमधून ही धम्मभूमी निर्माण केलेली आहे. तर ही धम्मभूमी निर्माण करत असताना अ, त्यांचा जो मुलगा होता अथर्व चंद्रकांत सांगलीकर, त्याच्या स्मरणातही म्हणायला काही हरकत नाही आहे.
बर.
तो नाही आहे आता सध्या, त्यांचा एकुलता एक मुलगा आहे, तो गेलेला आहे. परंतु त्याच्या स्मरणार्थ साहेबांनी ही एक धम्मभूमी अ, म्हणता येणार नाही तसं, कारण का या भागामध्ये हे जे कर्नाटक आणि अ, महाराष्ट्राच्या सीमेवरचं भाग आहे आणि तसं पाहिलं तर धम्माच्या बाबतीत इकडे दुष्काळच आहे. आणि मग धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्याच्या म- हेतून साहेबांनी ही धम्मभूमी पंचवीस एकरामध्ये निर्माण केलेली आहे. या धम्मभूमीचा पायाभरणी समारंभ हा दोन हजार अठरामध्ये झाला आणि हे जे आज आपल्याला दिसतंय धम्मभूमी, आपल्या समोर जे विहाराचं एक प्रतिरूप आपल्या इथं समोर उभं आहे, याची अं, म्हणजे अनावरण म्हणूया किंवा उद्घाटन समारंभ हा दोन हजार बावीसला झालेला आहे. आणि बावीस पासून सतत इथे वार्षिक दोन श्रामणेर शिबिर घेतले जातात आणि या श्रामणेर शिबिरामध्ये महिलांचं पण श्रामणेर शिबिर असते.
बर.
एक उन्हाळी श्रामणेरी शिबिर आणि दुसरं हिवाळी श्रामणेरी शिबिर. तर आता हे आमचं सहावं श्रामणेरी शिबिर आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ पस्तीस श्रामणेर सहभागी झालेले आहेत. आणि हेतू असा आहे की या भागामध्ये हे श्रामणेर इथे जे काही आठ दहा दिवसामध्ये धम्म शिकतील, अ, संपादन करतील, तो संपादन केलेला शिकलेला भाग आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रसाराने प्रसार करण्यामध्ये त्यांचा सहभाग असावा या हेतून अ, साहेबांनी हे धम्मभूमी निर्माण केलेली आहे. विशेष म्हणजे या धम्मभूमी निर्माण करण्यासाठी साहेबांनी शासनाचा एक रुपयाही घेतलेला नाही, हे फार मोठं योगदान आहे. पुढे भविष्यात त्यांच्याकडे फार मोठा असा संकल्प आहे की जवळजवळ सातशे एकर जमीन त्यांनी या शिक्षण किंवा बौद्ध विद्यापीठासाठी खरेदी केलेली आहे. तिथेही त्यांचा मानस आहे. इथे जवळजवळ पाच हजार पर्यटकांची व्यवस्था होईल अशा पद्धतीने निवासस्थान इथं उभं करायचं आहे. श्रामणेरसाठी श्रामणेरीसाठी धम्म प्रवचनासाठी हॉल, म्हणजे संशोधन केंद्र इथं करायचं आहे. आणि त्याच पद्धतीनं या भागातल्या मुलांना शिक्षणासाठी ते मग कृषीच्या संदर्भात असेल, व्यवसायाच्या संदर्भात असेल किंवा अन्य कुठल्याही बाबतीत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इथले मुलं बाहेर जावेत असा त्यांचा मानस आहे आणि त्याच्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी सुसज्ज असं ग्रंथालय सुद्धा होणार आहे. आता ही नुकतीच सुरुवात झालेली आहे, तर इथून पुढे त्यांचं कार्य हे सतत राहणं राहणारच आहे.
अगदी अगदी.
त्याच्यासाठी आपल्यासारख्या लोकांचं इथं योगदान असणं फार महत्त्वाचं आहे.
भटकर सर, भटकर सर, एक प्रश्न मला विचारायचा त्या अनुषंगाने की आपल्याला माहिती आहे की कालच भारत पाकिस्तान युद्ध थांबलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याच देशांचे युद्ध होतात, पण भारत शक्यतो युद्धावरती कधी उतरत नाही, कारण युद्धाचा देश नाही आहे हा, हा बुद्धांचा देश आहे, हा शांतीचा मार्ग अवलंबतो.
धन्यवाद. जय भीम. हां
हे प्रत्येकाने कुठेतरी आठवण करून घेतली पाहिजे की भारत नक्की काय आहे, भारताच्या पाठीमागे जी पार्श्वभूमी आहे, अशोक चक्र आहे आपल्या राष्ट्रध्वजामध्ये, त्याचा इतिहास काय आहे हे थोडीशी माहिती करून घेतली पाहिजे. उद्या सर आपल्याला माहिती आहे की बुद्ध पौर्णिमा आहे आणि महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येत असतात. आपण सुद्धा धम्मभूमी पाहणार आहोत. पण सर मला काय सांगाल की उद्या बुद्ध पौर्णिमा आहे आणि महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक येत असतात आणि आपलं जे ज्ञान केंद्र आहे, धम्मभूमी किंवा विहार आहेत, ही सगळी ज्ञान केंद्र आहेत, तर या अनुषंगाने एक मेसेज काय द्याल की धम्माकडे लोकांनी कसं वळायला पाहिजे?
तर इथे मॅसेज जो आपल्याला द्यायचा आहे की आता आपण युद्धाच्या संदर्भात पाहिलेला आहे, परंतु सर्वसामान्यपणे असं म्हटलं जातं की आपल्याला युद्ध पाहिजे का बुद्ध पाहिजे.
अगदी
बुद्धांनी आपल्याला मैत्रीचा, करुणेचा संदेश दिलेला आहे आणि हे मैत्री आणि करुणा आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये निर्माण जर झाली तर युद्धाचा प्रश्न निर्माण होणार नाही आहे.
अगदी अगदी अगदी
आणि आपण मैत्री भावनेमध्ये अगोदर स्वतःवर प्रेम करतो, आप घरातल्या लोकांना, मग समाजावर आणि मग विश्वावर.
बरोबर.
तर अशी ही मैत्री भावना जर विकसित झाली तर नक्कीच युद्धाची परिस्थिती निर्माण होणार नाही असं मला वाटतं.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली. आपण विहार पाहणार आहोत, धम्मभूमी पाहणार आहोत. चला तर थोडंसं आपण तिकडे नजर मारू. आपण जर पाहिलं तर अतिशय सुंदर अशी धम्मभूमी आहे आणि महाराष्ट्रातून लाखो अनुयायी या ठिकाणी धम्मभूमीला येऊन भेट देत असतात, धम्माची माहिती घेत असतात. आपण ही पाहणार आहोत. धम्मभूमी अतिशय सुंदर आहे, आपण पाहू शकता, जी पंचवीस एकरमध्ये पसरलेली आहे. बघा, आपण पाहू शकता अतिशय सुंदर तथागत गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळेल आपल्याला.
अवाढव्य असा परिसर आहे. पंचवीस एकरमधली जागा आहे आणि आपण या ठिकाणी येऊ शकता, जी आहे जतमध्ये गुगवाड या गावामध्ये, जिल्हा सांगली. आपण वरती पाहू शकता, अतिशय सुंदर आहे देखावा. धम्म आणि धम्म म्हणजे विचार. हा विचार आहे तर सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचावा, बाबासाहेबांच्या अनुयायांपर्यंत पोहोचावा. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.